नमस्कार मित्रांनो. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग यांच्यामध्ये दक्षिण कोरियामध्ये भेट होणार आहे. आपल्यासाठी उद्या सकाळी ही भेट असेल. ट्रम्प अमेरिकेचे अध्यक्ष म्हणून निवडून यायला जवळपास वर्ष पूर्ण होईल. त्यांनी शपथ घेऊन जवळपास 10 महिने आता पूर्ण होतील, पूर्ण झालेले आहेत. पुढच्या महिन्यात 10 महिने पूर्ण होतील. पण तरी देखील त्यांचे आव्हानवीर असलेल्या शी जिनपिंग यांची काही भेट त्यांनी घेतली नव्हती. ही भेट न घेताच सुरुवातीला त्यांनी चीनविरुद्ध एकापाठोपाठ एक आयात कर किंवा टॅरिफ त्याच्यात वाढ केली. एका क्षणाला ते 145% आयात कर गेला, मग त्याला स्थगिती दिली, मग तो कमी केला, मग पुन्हा वाढवला, पुन्हा कमी केला आणि या सगळ्याला चीननीही जशास तसं उत्तर दिलं. आणि त्यामुळे लोकांची अपेक्षा होती की सारखं भांडू नका, त्याच्यापेक्षा बसा, भेटा, बसा आणि बोला. आणि ती वेळ आता आलेली आहे. या भेटीकडे संपूर्ण जगाचं लक्ष लागलेलं आहे. भारताचंही विशेष लक्ष याच्याकडे आहे, कारण भारतावर अमेरिकेने 50% आयात कर लावलेला आहे. चीनवर 2 नोव्हेंबरपासनं 100% आयात कराची घोषणा केलेली आहे. अर्थात ट्रम्प यांची कुठलीही लक्षणं येत की तो 100% आयात कर ते ठेवतील, काहीतरी निमित्त करून, वाटाघाटींचं निमित्त करून तो कर मागे घेतील अशी चिन्ह जास्त आहेत. पण अमेरिका आणि चीन दोघांचं ज्या प्रकारे नुकसान करतायत ते नुकसान दोघांनाही सहन करायला अवघड आहे. पण याच्यामध्ये शेवटी वरचढ कोण ठरणार? दोघांचाही इगो खूप मोठा आहे. आणि आत्ता तरी असं दिसतंय की या सगळ्या रस्सीखेचीत आत्ताच्या घडीला चीनची बाजू वरचढ आहे. जरी चीनी अर्थव्यवस्थेला अमेरिकेच्या निर्बंधांचा फटका बसला असला, चीनची अर्थव्यवस्था संकटात असली आणि त्याच्यामुळे त्यांचा वेग अधिक मंदावला असला तरी चीननी अमेरिकेला गुडघे टेकायला भाग पाडलेला आहे आणि त्यामुळेच ट्रम्प शी जिनपिंग यांच्याशी भेटत आहे. ट्रम्प यांच्यासाठी पुढच्या वर्षीच्या निवडणुका जिंकणं, म्हणजे अमेरिकेच्या संसदेच्या निवडणुका, हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्हच्या सगळ्याच्या सगळ्या जागा, सिनेटच्या एक तृतीयांश जागा, या दोन्ही ठिकाणी विजय मिळवणं ट्रम्पसाठी अतिशय महत्त्वाचं आहे. कारण जर तो विजय नाही मिळाला तर जसं म्हटलं की ट्रम्पचे संजय राऊत होतील, रोज सकाळी उठून बडबड करण्यापलीकडे त्यांच्या हातात फारसं काही उरणार नाही, कारण सगळी ताकद असते ही संसदेमध्ये, काँग्रेसमध्ये तुमच्या पक्षाला बहुमत असण्यावर असते. आणि ते करण्यासाठी त्यांना शेतकऱ्यांना खुश करायचं आहे, शेतकऱ्यांना खुश करायचं तर सोयाबीन, मका ही जी पिकं आहेत, कॅश क्रॉप्स आहेत, नगदी पिकं आहेत, त्याची आयात जगभरात झाली पाहिजे. त्याच्यासाठी भारतावरही प्रेशर टाकलं जात आहे. चीनशीही वाटाघाटीमध्ये हीच मागणी आहे की तुम्ही आमचं सोयाबीन, मका या सगळ्या गोष्टी विकत घ्या, गोमांस या सगळ्या गोष्टी, कारण चीननी अमेरिकेला खिजवायला ब्राझीलसारख्या देशांमध्ये सोयाबीनमध्ये गुंतवणूक केलेली आहे आणि त्यामुळे अमेरिकेचं सोयाबीन स्वस्त असलं तरी आम्ही घेणार नाही, अशा प्रकारची भूमिका चीनची आहे. याचा फटका अमेरिकेतल्या शेतकऱ्यांना, जे मुख्यतः ट्रम्पचे वोटर आहेत, मतदार आहेत, त्यांना हा फटका जास्त बसत आहे आणि त्यामुळे हा ट्रम्प आणि शी जिनपिंग यांच्या भेटीतला एक अजेंडा असणार आहे. जसं म्हटलं की शेतीशिवाय चीनच्या हातात काय आहे तर ज्याला रेअर अर्थ मिनरल म्हणतात, दुर्मिळ खनिजं, ती दुर्मिळ नसतात पण त्याचा 50% उत्पादन आणि 80% पुरवठा हा चीनच्या किंवा चिनी कंपन्यांच्या हातात आहे. म्हणजे जगातनं कुठेही ही रेअर अर्थ मिनरल असली तरी त्याचं उत्खनन करणं खूप कटकटीचं, प्रदूषण करणारं असतं आणि या क्षेत्रात चीनचं 80% योगदान आहे. आता अमेरिकेने जपानसोबत झालेल्या भेटीमध्ये या क्षेत्रामध्ये एकत्र उतरण्याचा निर्णय घेतलेला आहे. आत्ताच बातमी आलेली आहे की डोनाल्ड ट्रम्प आणि त्यांनी घोषित केलेलं आहे की दक्षिण कोरियाबरोबर अमेरिकेचं व्यापारी करार झालेला आहे किंवा सहमती झालेली आहे आणि त्याच्यामुळे चीनबाबत ट्रम्प कोणती भूमिका घेणार ते बघणं महत्त्वाचं आहे. चीनसाठीही अमेरिकेचे निर्बंध कुठेतरी सहन करायला अवघड आहेत, पण तरी चीन सहन करत आहे. खास करून अमेरिका कटाक्षाने एक गोष्टीचा प्रयत्न करते की चीनला अत्याधुनिक तंत्रज्ञान मिळता कामा नये, कारण हे जर तंत्रज्ञान चीनला मिळालं तर चीन आपल्या बराच पुढे जाईल आणि त्यामुळे खास करून सेमीकंडक्टर्स असतील, त्याच्यातल्या ज्या सगळ्यात ॲडव्हान्स 2 नॅनोमीटरच्या चिप्स असतील किंवा इतर क्षेत्रातलं अत्याधुनिक तंत्रज्ञान आहे ते चीनला मिळू नये याच्यासाठी अमेरिका जागतिक स्तरावर प्रयत्न करते, स्वतः तर प्रयत्न करतेच, आपल्या मित्र देशांनाही त्या प्रकारे भूमिका घ्यायला लावते, आपल्या कंपन्यांनाही त्या प्रकारे भूमिका घ्यायला लावते. आणि त्याच्यामुळे चीनची जी महत्त्वाकांक्षा होती की तंत्रज्ञान क्षेत्रातली महासत्ता होण्याची, त्याचे ब्रेक कुठेतरी दाबले जात आहेत आणि त्यामुळे या बाबतीत चीनला अमेरिकेचे निर्बंध नको आहेत. त्यामुळे ही बाजू चीन अमेरिकेकडे मांडू शकतो. दुसरी गोष्ट, ज्या प्रकारे अमेरिका चीनचा सार्वजनिक क्षेत्रात, सार्वजनिक ठिकाणी उपमर्द करते ते चीनला आवडत नाही आणि त्यामुळे अमेरिकेची भाषा ही अधिक सन्मानाची असायला पाहिजे ही चीनची अपेक्षा आहे. तुम्ही आम्हाला पाय पुसण्यासारखे वागवू शकत नाही हे अमेरिकेचं म्हणणं आहे. तिसरी गोष्ट, सुरक्षेबद्दलचे प्रश्न कायमच समोर येतात. अमेरिकेसाठी युक्रेन युद्ध थांबणं आवश्यक आहे, पण रशियाकडनं सगळ्यात जास्त तेल जर कोणता देश विकत असेल तर तो चीन घेतो आणि भारतावर निर्बंध लादणाऱ्या अमेरिकेने चीन विरुद्ध काही निर्बंध लादलेले नाही आहेत आणि त्यामुळे चीनबरोबर जर व्यापारी करार करायचा झाला तर रशियाचं तेल घेऊ नका हे अमेरिका चीनला सांगू शकेल का? का चीन म्हणेल गेलात उडत, आम्हाला जिथून तेल हवं आहे तिथे आम्ही घेणार, तुम्हाला काय करायचं ते करा. आणि मग अमेरिका म्हणेल की ठीक आहे, मला पटतं, तुमची गरज आहे, तुम्ही घेऊ शकता. म्हणजे भारताबद्दल अमेरिकेने अजूनही अशी भूमिका घेतलेली नाही आहे, पण चीनबाबत अमेरिका अशा प्रकारची भूमिका घेते का? इतरही क्षेत्रांमध्ये दोन्ही देशांमध्ये प्रचंड स्पर्धा चालू आहे. अंतरिक्ष क्षेत्र असेल, समुद्रातलं एकूण सागरी क्षेत्र असेल, अमेरिकेत जो ड्रग्सचा फेंटेनिल आणि इतर प्रकारच्या ज्या गोष्टी येतात त्या चीनमधनं येतात की चीनमध्ये त्या बनवल्या जातात, हे अमेरिकेची मागणी आणि त्याच्यामुळे चीननी याबाबत अधिक कठोर भूमिका घ्यायला पाहिजे असं अमेरिकेला वाटतं. व्यापारी क्षेत्रातही चीनची निर्यात अमेरिकेला चीनच्या आयातीपेक्षा अनेक पट जास्त आहे आणि त्यामुळे हे डेफिसिट कमी करणं हे ट्रम्प यांच्यासाठी प्राधान्याचं आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा कुठेतरी चीनलाही जाणवतं आहे की अमेरिकेची सद्दी आता संपत आली आणि आपल्यासाठी जर कुठला चान्स असेल तर तो हाच चान्स आहे, हीच ती संधी आहे की जर ही आपण साधली नाही तर चीनचं काही भवितव्य भविष्यात खरं नाही आणि त्याच्यामुळे अमेरिकेपुढे नमतं घेण्यापेक्षा चीन कदाचित अधिक आक्रमकपणे अमेरिकेला प्रतिवाद करताना दिसतो. हे जे सगळे आंतरराष्ट्रीय विश्लेषक आहेत हे पाश्चिमात्य देशातले, अमेरिकेतलेच आहेत, ब्रिटनमधले, फ्रान्समधले, आणि त्यामुळे त्यांना वाटतं की चीनचं नुकसान जबरदस्त होणार असल्यामुळे चीनला अमेरिकेशी वाटाघाटी कराव्या लागतील. पण मला असं वाटतं की हे आपण काही अगदी ठामपणे सांगू शकत नाही. कदाचित थोड्या वेळासाठी, शॉर्ट टर्मसाठी काही गोष्टींवर सहमती होऊ शकेल, पण भविष्यामध्ये अमेरिका आणि चीन यांच्यातले संबंध हे अशाच पद्धतीने विकोपाला जात राहणार आहेत. आणखीन आणखीन त्याच्यामधली दरी रुंदावणार आहे. मुद्दा असा आहे की भविष्यातलं, खूप भविष्यातलं काय होणार आहे कुणालाही माहिती नाही, पण शॉर्ट टर्ममध्ये नजीकच्या भविष्यात जर अमेरिका आणि चीन यांची युती झाली आणि दोघांनी एकमेकांना तू माझी पाठ खाजव, मी तुझी पाठ खाजवतो अशा प्रकारची भूमिका घेतली तर मग भारतासाठी कोणता मार्ग राहतो? कारण कुठेतरी चीन आणि अमेरिका संबंध सुधारणार नाहीत या विश्वासावरच भारताने अमेरिकेशी पंगा घेतलेला आहे. अमेरिकेशी लढणं म्हणजे आर्थिकदृष्ट्याही लढणं ही काही सोपी गोष्ट नाही आहे. खूप गुंतवणूक अमेरिकेची, अमेरिकन कंपन्यांची भारतात येत असते. खूप मोठी संख्या भारतीयांची अमेरिकेत आहे आणि त्यामुळे अमेरिकेशी पंगा घेणं जरी शक्य नसलं तरी देखील चीनच्या जवळ दोन पावलं जात भारताने दाखवून दिलेलं आहे की तुम्ही आम्हाला जर त्रास देणार असाल तर आम्ही देखील तुम्हाला जळजळ होईल अशा गोष्टी करत राहू. आणि त्यामुळे ट्रम्प यांनी शी जिनपिंग यांची भेट घेण्याचा निर्णय घेतला. त्याच्या आधी त्यांनी काहीतरी नरेंद्र मोदींबद्दल स्तुतीसुमनं उधळलेली आहेत, पण ती स्तुतीसुमनं उधळता उधळता पुन्हाच आपली जी थाप आहे भारत पाकिस्तान युद्ध थांबवण्याची, त्याचंही अगदी रसभरीत वर्णन ट्रम्प यांनी केलेलं आहे. आता शी जिनपिंगच्या भेटीत काय होतंय ते बघणं महत्त्वाचं आहे, कारण त्याच्यावरच भारत आणि अमेरिका तसंच भारत आणि चीन यांच्यातल्या संबंधाचंही भविष्य अवलंबून आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.